मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील श्री खंडोबा देवाची यात्रा शनिवार 12 एप्रिल ते बुधवार 15 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरी झाली. सालाबादप्रमाणे श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टने 4 दिवस सांस्कृतिक, धार्मिक, मनोरंजनात्मक विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी खंडोबा देवाचे दर्शन घेतले. त्याचबरोबर वरकुटे मलवडी आणि परिसरातील तरी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता कृष्णा आणि माणगंगा नदीच्या देवाचे पाण्याचे पूजन करण्यात आले. दुपारी 12 वाजता ढोल ताशांच्या गजरात, हलगी आणि सनई चौघड्याच्या निनादात भंडाऱ्याची उधळण करीत आणि फटाक्यांची आतिषबाजी करत श्री खंडोबा देवाच्या पालखीतून भव्य मिरवणूक, छबिना आणि आरत्या काढण्यात आल्या. सायंकाळी 5 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. रात्री 9 वाजता पुरंदावडे येथील स्वाती ज्योती वाघ्या मुरळी पार्टी आणि तांदुळवाडी येथील जय मल्हार वाघ्या मुरळी पार्टी यांचा जागरण गोंधळाचा बहारदार कार्यक्रम संपन्न झाला. रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजता लंगर तोडण्याचा कार्यक्रम झाला. सकाळी 10 वाजता लंगर जोडण्याचा कार्यक्रम आणि लंगरची मिरवणूक काढण्यात आली. सोबत डीजे सवाद्य उपस्थित होते. दुपारी 1 वाजता 10 गावच्या गजी मंडळाचा गजी नृत्याचा कार्यक्रम संपन्न झाला. सायंकाळी 5 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. रात्री 9 वाजता कोल्हापूर येथील विजय म्युझिकल ऑर्केस्ट्राचा मनोरंजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सोमवार 14 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. रात्री 9 वाजता सुपरस्टार लावणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. मंगळवार 15 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता ढोल ताशांच्या गजरात, हलगी आणि सनई चौघड्याच्या निनादात भंडाऱ्याची उधळण करीत आणि फटाक्यांची आतिषबाजी देवघरी जाण्याचा कार्यक्रम झाला आहे. सांस्कृतिक, धार्मिक आणि मनोरंजन कार्यक्रमाचा भाविकांनी उपस्थित राहून आनंद घेतला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.